हॅलो, नमस्कार. आज आहे
काय आज आम्ही?
आज आम्ही करतोय पनीरची भाजी. एका साईडला मी चपात्या करते आणि हे आले वर्षाच्या नंतर किचनमध्ये आज पनीरची भाजी करायला. बघूया आता त्याची टेस्ट कशी लागते, कारण की पहिला मस्त मस्त बनवायचे, तर आता काही रेसिप्या काय नाही, नुसतं कच्चं बिच्चं बनवतात असंच.
आता खूप कंटाळलेली, थोडीशी भांडली आणि राग तर सांगायलाच नको आहे. प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली असतात.
घरोघरी मातीची.
असं आहे का? तसंच ते. म्हणून आता आज बेत झाला की आज जरासं काय वेगळं खाऊया.
पण त्यात आमची लाईट नव्हती.
लाईट पण आत्ताच आली. चपात्या तुझ्या होतील का मी बनवतो तेव्हा पटापट होतं.
झाले लास्ट. तर असं आमचं चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला मी दाखवते आणि किचनचा काय अवतार केलेला आहे. पनीर आता टाकलेलं आहे आणि असा हा मसाला मी भाजून दिलेला. आज आमचे हे बनवत आहेत, तर बघूया. तुम्हाला पाहिजे असेल रेसिपी ते आम्हाला सांगा, मी तुम्हाला रेसिपी देईन. आणि चपाती जळालेली आहे, प्लीज करा एक चपाती जरा काढा, जळालीच. असं हे लक्षण असतं यांचं. काय बोलायचं आपण? थांबा ना. आता मी किचनचा मार्केट दाखवते. हा मिक्सर घेतलेला वाटण करायला. ओके, हा इथंच राहिला. हे असं इथं हे 100 भांडी भरायचं. हे तर पीठ आता मी व्यवस्थित करेन. हे असं असतं, असं असतं हे.